नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री शिवलीला अमृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नम. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीला अमृत श्रवण अर्चन सदाशिवांचे. सूत मने शोकांदिका प्रंती, जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य, जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदती शक्राती सुरगण. तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरी ती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जाण. बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिके माझी एक बांधावा पूर्ण. शिवस्वरूप म्हणून त्यावरून करिता स्नान, तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण, रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे बत्तीस, मस्तका भवते चोवीस, सहा सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टो अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एक मुखी रुद्राक्ष आगळा. पूजिता भाग्य विशेष, पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मी कारक सकळ मंत्र. सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता, नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन, इतिहास ऐका याविषयी. काश्मीर देशीचा नृप पावन, नामाभि दान भद्रासेन विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित प्रजादयात बिसूर. धन्य मनती तोचे राजेश्वर, लांछन घे न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै, सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्त ऐसी लादिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी, विशेष सुकृत पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार वक्ता समाशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन. पूर्व सुकृते प्राप्त होय असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन. शिवभक्त उपजतांची राजपुत्र नाम सुधर्म प्रदात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी बाळे होनी सदा प्रेमळ. अनुराग चित्ती वैराग्य शिळे लौकिक सोंगे ध्रुव मंगळ त्यांची संगते नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेविविती वस्त्र अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेविविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण. भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीला अमृत. बोलती शिवनामावळी नित्य पहाणे शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान. यांस का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषण लेविविती ते सवेची ब्राह्मणांसी अर्पिती. घेती मागुती शिवदीक्षा शिक्षा करिता बहुत परितेन सांडेती आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगविला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टीत ऋषींचे भार.
अपर सूर्य तेजस्वी जो कृष्णद्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पुत्रु पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करून या जनमेजय सर्पसत्र केले. ते आस्तिके मध्येच राहविले पराशरासी पुलस्तीने प्रार्थले. मग वाचिले रावणादिक विरंची सदटावून क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्र तेवी पितृकैवारे पराशर. वाती वादी जर्जर पै केले ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी दोन्ही तीर्थ बोलले आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पराशर. ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार. घरा आला आला जाणोनी राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणीती षोडशोपचारी पूजिती भावचित्ती विशेष समस्ता वस्त्रे भूषणे देऊनी राव विनवी कर जोडुनी. मने दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे नावडती वस्त्रे अलंकार. रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजे आणि समग्र आरुडावे आवडेना पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुने पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्ता. याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टम नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानम महानंदा नाम तेचे. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप. ललिताकृती पाहुनी कंदर्म तन्मय होऊनी नृत्य करी जैसा उगविला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्ने रत्न खचित याने अपार भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जिवरी सदा डळत मणिमय पादुका रत्न खचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वरसने दिव्य सुवास हिरण्मय रत्नपर्यक राजस चंद्ररश्मी सम प्रकाश शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहर्षी खिल्लारे भूत. वाजी गजब घरी बहुवस दास दाशी अपार घरी माता सभाग्य सौदर जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखुनी सकळ नृप डोलविती मान. तिचा भोगकाम इच्छून भूप सभाग्य येती घरा वेश्या असोनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी याचक मनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित.
कोटी लिंगे करवीत श्रावण मासी अत्यादरे ऐक रसना सावधान. कुकुट मर्कट पाळिले प्रीती करून त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधोनी नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले नृत सुंदर. कुकुट मर्कट त्यासमोर ते तिची बांधिनी प्रीतीने करी शिव शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवा पुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते यवतीच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागोनी सदाशिव पातला सौदागराचा वेश धरिला. महानंदेच्या सदना आला. त्याच्या त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते दवा. पूजा करुनी स्वहस्तकी त्यास बसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिली देखता गेली तन्मय होऊन. म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण. मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एररी होऊन आनंदगण नेम करी तयासी पृथ्वीचे मोल हे कंकण. मी ही बत्तीस लक्षिणी पद्मिन तीन दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानले. सवेची त्याने दिव्यलिंग काढले. सूर्यप्रभविहीन आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगा ते म्हणो म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन. हे म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन. महाकठीण व्रत माझे एरेनी अवश्य ठेम म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या त्यांच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावो लागले चहोकोडिनी. एकची हाक झाली तीस सावध करी. मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मर्कट तिथले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. मग शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते दवा माझे दिव्यलिंग आहे की जतन. महानंदा घाबरी ऐकोनी वक्षस्थळ घेत बडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथ जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला. समीप आला कुंडांच्या अति लागवी उभा उमारंग. जो भक्त भक्तजन भवभंग उडी घातली सवेग.
ओम नम शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्व ही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले रुद्राक्ष सर्वांगी लेवोनी हृदय चिंतिले शिवध्यान हर हर शिव म्हणून. उडी निशंक घातली सूर्यबिंब निघे उदयाचळी तैसा प्रकटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते माता जटांचा भार. तृतीय नेत्री वैश्वानर शिरी जुजू वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी नीलकंठ खट्वांगधरी मस भस्म चर्चिली शरीरी ग गजचर्म पांघुरला नेसला व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टिती फणीवर दशभुजा मिरविती वरचेवरी कंदुक झेलती तेवी दहा भुजा पसरून अकस्मात महानंदेसी झेलुनी धरिती. हृदय कमळी परमात्मा म्हणे झालो मी सुप्रसन्न. महानंदे माग वरदान ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बसत दिव्य रूप पावनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैंची तेथे नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे जेथे सुरतरूंचे वने अपार सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणींचे धवलांगार भक्ता कारले निर्मिली जेथे ओसनता बोलली शिव बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास शिव शिवपद सर्वदा अविनाश. महानंदा तेथे पावली परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास म्हणे हे कुमर दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्य करुणी सुधर्म तारक उपजले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस शिवभजनी लावतील बहुतांस उद्धारतील तुम्हा अमात्य सहित. भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण म्हणे इतुकोनी मी धन्य सुपुत्र उदले जन्मली. भद्रसेन बोलती पुढती हे राज्य किती वर्ष करीती आयुष्य प्रमाण सांगता सांगा यथार्थ गुरुवर्या बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परम प्रियकर राजस. प्राणाहून आवडे बहु तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलणे देख परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडेल पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगास येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषयहून विशेष कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्ष झाली असता जाण पा आजपासून सातवे दिवशी मूर्ती पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडिला अमात्य सहित त्या स्थानी. दुःखाग्नीत गेले आहोळूनी अंतपुरी सकळ कामिनी अकांत.
करीती आक्रोशे करुनिया हाहाकार. वक्षस्थळ पिटी नृपवर. मंग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूत नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हत माया माय विकार केवळ ब्रह्ममय साचर. जेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणून ते दोन्ही माया सत्य ते तेथोनी झाले महत्त्व मग त्रिविध अहंकार होत. शिव इच्छे करुनिया सवांश निर्मिली पितवसन रजांश सृष्टीकर्ता द्रुहीन तमांशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित करविता विधी समने सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागुनी चारी वेद उपदेशिले चहु वेदांचे सार. पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहून विशेष गुह्य ज्ञान. भुवनत्रयीने असेना बहुत करी हा जतन. त्याहून आणिक थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र हा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण थोर जपतप ज्ञान त्याहून अन्य नसेसी. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन. त्यांचे घेऊ इच्छित जपतप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा रुद्रमहिमा फा वाढला फार. ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यमकिंकर ते हिंडो लागले यम. मग यमे विधी लागी पुसुनी अभिभक्ती कृत्या निर्मिली दारुण दारुण. तिने कुतर्कवादी भेदी लक्षून त्यांच्या हृदय संचरली. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने ते जावनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवदोषी जे पापमती जे अल्पायुष्य होती नाना रीती चाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरी विशेष हरगौन ऐसे म्हणती जे तया लागुनी अनुनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे ज्यांसी कुंभी बा पाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्याची वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन उदारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेकाधार धरी मूर्तिदुरी होय साच. अथवा शत घट स्थापुनी दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुनी अभिसिंचन पुत्रा करी नित्य दहा सहस्रे आवर्तने पूर्ण शोनिपाळा करी सप्तदिन राहे धरिले दृढ चरण सतत होऊन बोलत सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षे त्यापासून तरी तुवा आचार्यत्व करावं पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण आणि सांगसी ते बोलावून अंताचे आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्तिपूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले पराधर आणि पराधन त्यास वमनावून नीच पूर्ण. विरक्त सुशील गेली या प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती जे शापानुग्रह समर्थ सामर्थ चालवून देती मित्र रथ किंवा साक्षात उमानाथ.
पुढे आणूनी उभा करीती. ऐसी लक्षणयुक्त ब्राह्मण बसला व्यास पिता घेऊन. सहस्र घट मांडूनी अभिमंत्रुनी स्थापिले. स्वधरणीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपल्लव घालून. रुद्रघोषे गर्जिले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडिले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी माध्यन्दिनी आला चंडास मृत्यू समय येता धरणीस. बाळ मूर्छित पडियला एक मुहूर्त निश्चेष्ट चलन वलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रदोख शिंपोनी सावध केला राजनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळा पुरुष भयानक थोर. ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाढा भयंकर. नेत्र खंदिरा रांगासारिखे तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष धावोनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे ते त्यांचे तेजे जैसे. गभस्ती दिगंत सहारती भस्म अंगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे ते महाराज येऊन मज सोडविले तोडुनी बंधन. त्या काळ पुरुषासी धरून करीती ताडन केले ते. ऐसे पुत्र मुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार. आनंदाश्रू नेत्री आले अंगी रोमांच दाटले. मग विप्रचरणी गडबडा लोळे शिवनाम गर्जत तये वेळे. देव सुमने वर्षती अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखोद्वाची महास्वर मृदुंग वाद्य गरजती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. शृंगे भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्रनाना धडकती भेरी नाद न माये न बोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतीसी षडस अन्न शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्र देत अमोलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे म्हणे आवडे तितुके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त. पुरे पुरे हेच ऐकली मात धनभार झाला बहुत. म्हणून सांडिता ठाई ठाई ब्राह्मण देता मंत्राक्षता विजय विजय कल्याण हो तुझे सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येता सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वधर्नुनिके श्वेतापले मृडानी रमणलिंग अर्चीचे की निदर्वास सापडे चिंतामणी की शुद्धिदा पुढे क्षीराब्धी ये धावुनी. तैसा कमलोदो वंदन ते शनी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कय हृदय रत्न हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंदे जे का सर्वाते जो चतुष्ट कळा प्रवीण निर्मळ त्यासी चतुर्दश विद्या करा करतळामळ. ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की हे कमाळ भवांड मोडूनी पुनःसृष्टी करणार मागुजनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका तो नारद देखणी तेच शनी.
कुंडातून मूर्तिमंत निघे अग्नी दक्षिणांगी ग्राह्यपत्य आहोनी. उभे ठाकले देखता पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधान सहित भद्रसेन धावोनी धरिती चरण. ब्रह्मानंदे उचंबळले दिव्य गंधलिंग सुमनी षोडशोपचार पूजिला नारद मुनी राव उभा ठाके. कर जोडुनी म्हणे स्वामी अतिदृष्ट्या तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग अपूर्व. नारद म्हणे मार्गे येता शिव दूत चौघे देखिले दशभुज पंचवदन तिही मूर्ती नेला बांधोनी तुझ्या पुत्राचे चुकले मरण. रुद्रानुष्ठाने धन्य केले तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिव वीरभद्र मुख्य पाठविला मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसुत ऐका ते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतास भद्रसेन नंदन त्यास दहा सहस्र वर्ष पूर्ण आयुष्य असे निश्चय तो सार्वभौम होईल तत्वता. रुद्र महिमा तुझ ठाऊक असता शिव मर्यादा उल्लंघून तत्वता कैसे आणीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून तव द्वादश वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते ते महत्व पुणे निरसून सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु मग उभा ठाकुनी कृतांत कर जोडून स्तवन करीत हे अपर्णाद हिमग मात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते शनी राये पायावर घातली लोळणी अनेक सहस्र रुद्र करुणी महसोय करीतीसी शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही तो येतीची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरिती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्ध्यान पावला आनंदमय शक्तिनंदन. राये शतपद्य धन देऊनी तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांसी होय आयुष्य संतती त्यांसी काळ न बांधे अंती दोन्ही नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले अशल अभक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या येव महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतर हो दूर होती यावर कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्रास राज्य देऊन युवराजपद तारका लागुनी देता झाला ते काळी. मग प्रधाना समावेत राव जान जाता झाला तपोवन शिव अनुष्ठान रुद्राध्यान करिता महारुद्र तोशिला विमान बसून त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधिलोक वैकुंठी वास बहुत स्वच्छ करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवस्वरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छित फल देणार. मृत्युंजय जपन रुद्रानुष्ठान त्यास न बांधी ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोग दारुण न बाधीच सर्वथा. येथे जो मानेल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी.
तो चांडाळ निःशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्त्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणिजे. तो आपुल्या गृहास न आणावे आपण त्यांच्या सदनास न जावे. त्यास जवे जीव भावे. जेवी सुशील हिंसक गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बसती त्याचे पंक्तीस त्यासी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असेना असो सर्व भावे निश्चित. अखंड पहावे शिवलीला अमृत. हे न घडे जरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्यांच्या घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादश गोडहा. श्री सांब सदाशिवानस्तु. शुभम भवती. ओम नमः शिवाय.